36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
विधानसभा निवडणुकीसाठी जिल्ह्यातील मूर्तिजापूर मतदारसंघामध्ये 20 नोव्हेंबर रोजी मतदान घेण्यात आलं असून शनिवार 23 नोव्हेंबर रोजी मतमोजणी होणार आहे. त्या अनुषंगानं मूर्तिजापूर मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी कार्यालयांमार्फत सुरू करण्यात आलेली मतमोजणीची अंतिम तयारी अंतिम टप्प्यात पोहोचली आहे. जिल्ह्यातील अकोट, बाळापूर, अकोला पश्चिम, अकोला पूर्व आणि मूर्तिजापूर या पाचही मतदारसंघामध्ये 20 नोव्हेंबर रोजी मतदान घेण्यात आलं असून रिंगणातील 70 उमेदवारांचे भवितव्य इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्रामध्ये सीलबंद झालंय. 23 नोव्हेंबर रोजी पाचही मतदारसंघामध्ये मुख्यालयाच्या ठिकाणी मतमोजणी होणार आहे. त्या अनुषंगानं पाचही मतदारसंघाच्या निवडणूक निर्णय अधिकारी कार्यालयामार्फत मतमोजणीची तयारी सुरू करण्यात आली आहे. मतमोजणीसाठी मतमोजणी पर्यवेक्षक, मतमोजणी सहाय्यक, सूक्ष्म निरीक्षक आणि संबंधित कामासाठी कर्मचाऱ्यांची नेमणूक करण्यात आली असून प्रत्येक मतदारसंघाची मतमोजणी 14 टेबलवर होणार असून टपाली मतपत्रिकांद्वारे घेण्यात आलेल्या मतदानाची मतमोजणी 7 टेबलवर होणार आहे. तर मूर्तिजापूर मतदारसंघाची मतमोजणी निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी संदीप कुमार अपार यांच्या निदर्शनास शासकीय धान्य गोदाम क्रमांक 5, तहसील कार्यालय परिसर, मूर्तिजापूर येथे होणार आहे. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी रवी खिराडे, मूर्तिजापूर.